BAMS BHMS ला ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची सूचना. तर कॅप 3चं ऍडमिशन शेड्यूल डिस्प्ले झालेलं आहे आणि या शेड्यूलनुसार जर आपण पाहिलं तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे दिलेलं आहे ते 18, 19, 20 या 3 दिवसामध्ये तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. त्याचबरोबर जो सीट मॅट्रिक्स आहे तो तुमचा 20 तारखेला येणार आहे आणि जी मेरिट लिस्ट येणार आहे ते 21 तारखेला येणार आहे. त्याचबरोबर जे ऑनलाईन चॉईस फिलिंग जे आहे ते 21, 22, 23 या 3 दिवस आपल्याला चॉईस फिलिंग करावे लागणार आहेत. त्यानंतर जे आपली सिलेक्शन लिस्ट आहे, जे BAMS BHMS ची, ज्याला आपण फायनल सिलेक्शन लिस्ट म्हणतो, तर ही कॅप 3ची जी सिलेक्शन लिस्ट आहे ही तुमची 25 तारखेला येणार आहे आणि फिजिकल रिपोर्टिंग जे आहे ते 26 ते 30 या 4 दिवसामध्ये आपल्याला फिजिकल रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी कॅप 2 मध्ये जर तुम्हाला सीट मिळाली असेल किंवा तुम्ही सीट मिळालेली कॅन्सल केली असेल किंवा not join असाल तर त्याच विद्यार्थ्यांनी फक्त रजिस्ट्रेशन करायचं, बाकीच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायची गरज नाहीये. तसेच जर तुम्हाला मॅनेजमेंटमधून ऍडमिशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद. Thank you.